रुग्णसेवक यांची मध्यरात्री गरोदर महिलेस मदत सोलापूर दक्षिण सोलापूर तालुक्यातील उळे उपकेंद्रात गरोदर माता सुलोचना चौगुले या महिलेस डिलिव्हरीसाठी बुधवार दिनांक नऊ एप्रिल रोजी रात्री नऊ वाजता दाखल करण्यात आले होते सदर महिला रात्री दीड वाजेपर्यंत डिलिव्हरी झाली नसल्याने तसेच त्या गरोदर मातेची स्थिती गंभीर असल्यामुळे उळे उपकेंद्रातून आशा वकळ यांनी रात्री एक वाजता एकशे दोन व एकशे आठ या इमर्जन्सी अॅम्बुलन्ससाठी कॉल केला तर त्या दोन्हीकडून त्यांना प्रतिसाद मिळत नसल्याने त्यांनी रात्री एक वाजण्याच्या सुमारास प्रहार सोलापूर जिल्हा वैद्यकीय मदत कक्ष अध्यक्ष महम्मद पठाण यांच्याशी संपर्क साधला असता महम्मद पठाण हे घटनास्थळी आले असता सदर गरोदर मातेचे हाल पाहून त्यांनीही एकशे दोन व एकशेठ या इमर्जन्सी अॅम्ब्युलन्सशी संपर्क साधला असता एकशे आठ वाल्यांकडून एक तास वेळ लागेल असे सांगण्यात आले तर इकडे गरोदर मातेच्या नातेवाईकातून संताप व्यक्त होत आहे सदर गरोदर मातेस प्रहारचे रुग्णसेवक महम्मद पठाण यांनी उळे उपकेंद्रातील आशावरकर यांच्या मदतीने पुढील उपचारासाठी पर्याय नसल्यामुळे प्रायव्हेट ऑटो रिक्षाने सोलापूर सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल केले शासनाने एकशे दोन व एकशे आठ या इमर्जन्सी अँब्युलन्सची सोय केली आहे परंतु ते वेळेवर उपलब्ध होत नसल्यामुळे सर्वसामान्यांतून संताप निर्माण व्यक्त होत आहे एकशे दोन व एकशे आठ वाल्यांचा हलगर्जीपणा जनतेने कुठवर सहन करायचा यांची कान उभडणी करण्यासाठी प्रहार सोलापूर जिल्हा वैद्यकीय मदत कक्ष अध्यक्ष महम्मद पठाण एकशे दोन व एकशे आठ यांच्यावर नमस्कार मी मोहम्मद पठाण प्रहार कोल्हापूर जिल्हा वैद्यकीय मदत कक्षा अध्यक्ष उळे पी एस सीमधून एक गरोदर माता होती तर त्या गरोदर मातेसाठी एकशे दोनला पी एस सीमधून अशा वर्करनी कॉल दिलेला होता तर एकशे दोनच्या ड्रायव्हरनीसुद्धा कॉल रिसिव्ह नाही केला त्यानंतर एकशे सुद्धा त्यांनी कॉल केला तर एकशे आठ सुद्धा त्यांचा कॉल रिसिव्ह नाही केला आणि भाषा वापरली कॉल रिसिव्ह करून त्यानंतर पी एस सीमधून मला रात्री एक वाजून दहा मिनिटांनी पी एस सीमधून कॉल आला कॉल आल्यानंतर मी कॉल केला तर त्यांनी मला एक वाजून दहा मिनिटांनी सांगितलं होतं की वीस मिनटाचा अँब्युलन्स आपल्यापर्यंत अवेलेबल होईल तर साधारणतः आता दीड वाजत आल्या तरीसुद्धा त्यांची ॲम्ब्युलन्स आम्हाला अवेलेबल झालेली नव्हती तर एमर्जन्सी अशी होती की ते गरोदर मातेला आम्हाला हॉस्पिटलला हल्ल्याशिवाय भाग नव्हतं पी एस सीमधील डॉक्टरांनी अशा वर्कर्नीसुद्धा आम्हाला सांगितलं होतं की पेशंटची कंडिशन क्रिटिकल आहे तर आपण लवकरात लवकर अँब्युलन्स आम्हाला उपलब्ध करून द्या आणि आता एखादं प्रायव्हेट वाहन करून द्या तर हा एकशे आठ वाल्यासांचा उद्धडपणा हा कुठवर ह्या पी एस सीवाल्यांनी सहन करायचा आणि एकशे दोन वाल्यांचासुद्धा कुठवर सहन करायचा जर उद्या जर ह्या महिलेला जर काय चान्स कमी जास्त झालं तर याला जबाबदार कोण एकशे आठवाले का एकशे दोनवाले तर ह्या लोकांच्या एकमेकांच्या भांडणात एखाद्या एक पेशंटचा जीव जाईल तर माननीय कलेक्टर साहेब आपणाला विनंती आहे आणि पी एस सीचे जे इंचार्ज असतील आणि एकशे आठचे जे इंचार्ज असतील तर त्यांनासुद्धा विनंती आहे की आपण या हरामखोर लोकांसाठी वरती गुन्हे दाखल करा यांच्या सस्पेंड ऑर्डर काढा त्याशिवाय हे एकशे आठवाले आणि एकशे दोन वाले सुधारणार नाही आहेत अन्यथा आम्ही प्रहारवाल्यांनी जर हे है, दप्तर यांचा हाती घेतलं तर आम्ही ह्यांना बडवून काढल्याशिवाय राहणार नाही ही प्रहारची लास्ट वॉर्निंग असेल हे आपण एकशे आठ वाल्याचे इन्चार्ज आणि मान्य कलेक्टर साहेब आपण ह्या गोष्टीकडे आवर्जून लक्ष द्यावं एकशे आठचा हलगर्जीपणा खूप वाढत चाललेला आहे जय हिंद जय महाराष्ट्र